पहा कसं वातावरण एकदम असं थंड झालं आहे आता आमच्याकडं. आणि पाऊस पण काल पण एवढा झाला आहे आणि परवा पण एवढा मोठा पाऊस झालेला आहे. तर पहा सगळीकडे एकदम पाणी पाणी, सगळं पाणी साचलेलं आहे. पूर्ण ही जी खदानी आहे तर जवळपास अडीचशे फूट तरी लांबी असन तिथपर्यंत एकदम पूर्ण गच्चच भरलेलं आहे पूर्ण. जिकडे पाहू तिकडे तिकडे सगळं सगळं ओलं ओलं झालेलं आहे. रानात जावं लागतंय, कारण पहा पाठीमागं गाडी तर आता इकडे इथपर्यंत येऊ शकत नाही, कारण भरपूरच चिखल झालेला आहे. गाडी ठेवलेली आहे लांब, कारण शेळ्यांसाठी खायला न्यायचे, त्यामुळे रानात यावंच लागलं. विहीर आहे, अजून तर काय पाणी वाढेल नसेल समजा. विहीर एवढी खोल आहे, म्हणजे जास्त खोल आहे विहीर, पण तरीसुद्धा तिला पण पाझर फुटलाय, कारण ह्या विहिरींना अजिबातच पाणी राहिलेलं नव्हतं, तरीसुद्धा पाणी आलंय बऱ्याचपैकी आता चांगलं. तर चला, खूप म्हणजे खूप जास्त पाऊस झालेला आहे, कारण पावसाची सुरुवात कधीच आमच्याकडं म्हणजे एवढ्या चांगल्या पद्धतीने नाही होत, तरी पण यावर्षी चांगल्यापैकी पाऊस पडला आहे आणि चांगला म्हणजे खूप चांगला पाऊस झाला आहे. कारण सहा जूनला जी पावसाने हजेरी लावलेली होती, तर आज आहे अकरा जून, तर अजून तर काय पाऊस आपला उघडलेलाच नाही, कारण आभाळ पण भरपूर म्हणजे गच्च भरून आलेलं आहे परत, आणि कुठे ना कुठं कुठे ना कुठे तरी पाऊस चालू आहेच. तर इथं पण आहे आपला बोर. तर आपल्या बोरमध्ये पूर्ण इथं पहा माती खचली, त्याच्यावरती झाकण ठेवलेलं आहे, कारण नांगर नांगराने ह्याचं पूर्ण जे झाकण होतं ते फुटून निघलं होतं, तर ह्याच्या पूर्ण खचलं इथं रान, त्यामुळे हे काय बुजलंय म्हणायचं. बरीचशी माती गेल्यावर दिसते, कारण एकदम वगळी पडे त्याच्यामध्ये जास्त. कारण पावसा पाण्याचं जर म्हणलं ना खरं तर जनावरांचं मरण जास्त येतं, कारण खाल्या खाण्यासाठी पण काही नसतं. पाऊस आल्याच्या नंतर एवढा जास्त चिखल होतो, चरायला पण काही नसतं. आणि सकाळपासून म्हणजे आमच्याकडं ना रात्रीपासून पूर्ण झिमझिम चालू होती, तर अकरा साडे अकरा वाजेपर्यंत झिमझिम पाऊस चालूच होता. पाय पण एवढे फसत आहेत, पूर्ण एक एक पावलाचे एवढे ठसे व्हायला लागलेत. पूर्ण रान प्लेन करून टाकलेलं आहे, कारण आता याच्यामध्ये ह्या वर्षी आता आपल्याला कापूस लावायचा आहे. चालून चालून दम लागलाय, कारण चिखलच तेवढा आहे, तरी पण हे बरडी रान आहे.
लवकर सुकून जातं. कारण आपल्या ह्या रानामध्ये अगोदर होते कांदे, त्यांना कांद्याच्या बेवडावरती आम्ही आता लावणार आहे कापूस. कारण माल जर पलटून म्हणला तर चांगल्यापैकी माल पण उत्पन्न पण चांगलं होतं. त्यामुळे आता ह्याच्यामध्ये कापूस लावायचा आहे, कारण ह्या दोन चार वर्षा वर्षामध्ये काय ह्याच्यामध्ये कापूस लावलेलाच नाही आहे. त्यानंतर आता इथं शेळ्यांसाठी घास आणि हे काही कांडी गवत, हे पण एकदम मस्त आहे आणि पावसाने एवढं मस्त फुटलंय. आता पण आणलेला याला युरिया टाकायला, कारण युरि युरिया टाकल्याच्या नंतर एवढा भारी होईल तो. कारण बऱ्याच दिवसापासून आपण म्हणजे ह्या शेतीविषयक मी काय ब्लॉग म्हणजे कधी व्हिडिओ आता टाकलेच नव्हते एवढ्यामध्ये, त्यामुळे आज सगळीच माहिती सगळ्यांना देते. तर घासामध्ये थोड्याशा मिरच्या पण लावलेल्या आहेत, कारण कसं बाजारापेक्षा घरचं घरगुती जे असतं ते कधी पण चांगलं असतं आणि मला म्हणजे घरगुतीच आवडतं. त्यामुळे सगळं काही माल मी जो भाजीपाला असतो तर हा मी घरगुतीच जास्त लावत असते. कारण आता जरी पाऊस पडला ना तर कापसामध्ये पूर्ण शेपू, चुका, कोथिंबीर, दोडके, भेंडी, गवार हे सगळं मी थोडं थोडं करून लावणार. म्हणजे बाजारसाठी कुणी गेलं किंवा नाही गेलं काहीच फरक पडत नाही, मस्त एकदम पीक येतं. तर कारण हे पण आता पावसाने एकदम छान झालेलं आहे. त्यानंतर इकडं थोडंसं आपण लावलेलं आहे हे गिन्नी गवत. गिन्नी गवत हे पण जनावरांसाठीच आहे, म्हणजे आपल्या शेळ्यांसाठी. जनावरं तर काय आपल्याकडे नाहीत, पण शेळ्यांसाठी लावलेलं आहे हे गिन्नी गवत. आणि आपण लावलेले हे पा एक दोन, हा एक तीन चार आणि एक झाड वाळून गेलं, असे पाच झाडं आम्ही आपल्या की आंब्याचे लावलेले आहेत. कारण आता ह्या आंब्याला तर पुढच्या वर्षी नक्कीच कैऱ्या येणार, कारण थोडासा तर मोहरा आला होता पण आम्ही तो खुडून टाकला. इथे एक छोटंसं एक केळीचं रोपटं आणि इथं पण वांगे लावलेले होते, पण त्याला काय बरोबर वांगे आलेच नाहीत, तर ते तर काय आता गेलेच कामातून. आणि एक छोटासा इथं पण होता आंब्याचं झाड, पण ते आंब्याचं झाड म्हणजे जळून गेलेलं आहे, कारण त्याला पाणी पण व्यवस्थित होतं, पण काय झालं काय माहीत परत जळून गेले ते. हे पण आपलं जे बाजरीचं रान आता मोकळं झालेलं आहे. आणि हा इथे कढीपत्ता, कढीपत्त्याचं तिथलं रोप इकडं एवढं लांब फुटलंय. तर इथून तिथून आता आपण इथं झाडं लावलेली आहेत. तर आपली इथं पण एक विहीर आहे. तर आता बळी रानाची ही विहीर आहे. आता ही तर एकदम कोरडी झालेली होती, पण आता चार पाच दिवसापासून पाऊस आहे, रान पण पूर्ण पाण्यात आलेलं आहे, त्यामुळे आता पाऊस गेला तर पाणी आलंय का थोडंफार म्हणून.
बापरे, खरंच विहिरीला खरंच पाणी आलंय बरं का. कारण ह्या विहिरीला अजिबात पाणी राहिलेलं नव्हतं, अजिबात म्हणजे काहीच पाणी राहिलेलं नव्हतं. पण हिला पण चांगलं तरी पण म्हणलं तरी एक गुडघे इतकं तरी पाणी आलेलं आहे विहिरीला. कारण विहिरीला ह्या आमच्या विहिरीमध्ये पाणी कमी आहे, सापच जास्त असतात. कारण पाणी आलं ना ह्या विहिरीमध्ये सापच लय पडतात. आणि हिचं म्हणजे नवच फिटलेलं नव्हतं, कारण हा मोटरच आहे ना दोन वर्षापासून इथं काढून टाकलेली आहे. आणि कडीने म्हणजे गचपण पण जास्त आहे. तर पहा आता समजा दोन अडीच वाजलेत, हो दोन ते अडीचचा टायमिंग झालेला आहे. आणि आले होते मी रानामध्ये थोडेसं म्हणजे शेळ्यांना खायला नेण्यासाठी. तर म्हणजे एक छोटासा व्हिडिओ बनावा, कारण व्हिडिओ बनवण्यासाठी पण काही वेळ पण मिळत नाही आणि व्हिडिओ मी सध्या म्हणजे जास्त टाकत पण नाही. जर समजा वेळ मिळाला तर नक्कीच व्हिडिओ टाकते, पण सध्या तरी वेळ मिळतच नाही आहे. कारण हे सध्या औषधांचे त्याचे व्हिडिओ, लोकांच्या कमेंट, त्यानंतर कॉल येऊन जातात. कारण जेव्हा आपल्याला व्हिडिओ बनावा लागतो तर तेव्हा मला मोबाईल पण फ्लाईट मोडवरती ठेवावा लागतो, कारण ते तोपर्यंत कॉल येऊन जातात. आणि कॉल जर उचलला तर मग व्हिडिओ पण मध्येच कट होतो. त्यामुळे मी फ्लाईट मोड ते मोडवरती मोबाईल ठेवून व्हिडिओ बनवते. तर आता थोडासा चारा न्यायचा आहे. त्यानंतर हे जे गहू आहे तर त्या गवताला थोडासा विरिया मारायचा आहे, कारण एकदम असं वातावरण एवढं मस्त झालेलं आहे सगळं. हे पहा छोटं छोटं गवत पण उगलं, हे बांधायला तर तुम्हाला दिसतंयच पहा, असं छोटं छोटं गवत उगलंय, हिरवं हिरवं थोडंसं दिसायला लागलंय. कारण की पाऊसच पाच दिवसापासून पाऊसच उघडला नाही. आणि आता पण समजा पाऊस चालू आहे, पण ह्या भागामध्ये अजून पण गरजत आहे. म्हणजे हा भाग म्हणजे आम्हाला गंगेकडे तोंड करून उभं राहिलं म्हणजे हा भाग आम्हाला पैठण किंवा औरंगाबाद म्हणजे संभाजीनगर हा भाग आहे इकडचा. तर त्या ठिकाणी म्हणजे अजून पण गरजत आहे, कारण त्या भागातले जरी कोणी असेल तर नक्की सांगतं की आज समजा आज आप आहे अकरा तारीख, तर अकरा तारखेला पाऊस आहे की नाही नक्कीच मला सांगा तुम्ही, असतील कोणीतरी तिकडची तर, कारण की आपल्याला कॉल तर भरपूर तिकडचे येत असतात. आणि काल तर आहे ना दिवसभर आमच्याकडे म्हणजे एक तर दोन दिवसापासून लाईटच नव्हती, आणि एक दिवस मोबाईल पूर्णपणे म्हणजे कालच दिवसभर पूर्ण मोबाईल बंद राहिला, कारण परवापासून आमच्याकडे लाईटच नव्हती, मोबाईल बंद होता, चार्जिंगला पण कुठं सोय नव्हती, त्यामुळे मोबाईल लावताही आला नाही आणि कोणासोबत म्हणजे काल कॉन्टॅक्टही झाला नाही. काल पाचच्या नंतर माझा मोबाईल उघडला होता, तेव्हापासून बरेच जणांचे कॉल मला कॉल मेसेज येऊन गेले. त्यानंतर राहिला विषय आजचा, तर आज पण सकाळपासून मोबाईलला नेटवर्क नाही आहे. आता तर मी व्हिडिओ बनवते, पण हा अपलोड होईल की नाही ह्याची पण शक्यता नाही, आणि कधी होईल हे पण सांगता येत नाही, कारण मी तर दोन वाजता व्हिडिओ बनवत आहे आणि मी काही म्हणजे व्हिडिओची एडिटिंग वगैरे करत नाही, कारण मी आता व्हिडिओ बनवला म्हणजे डायरेक्ट मी टाकून देणार. तर जरी पण टाकला तरी तीन वाजेपर्यंत तरी माझा व्हिडिओ म्हणजे अपलोड झालाच पाहिजे असं मी सांगते, कारण अर्धा तास तर लागत नाही व्हिडिओ अपलोड व्हायला, कारण एक सात आठ मिनिटाचा व्हिडिओ व्हाय अपलोड व्हायला एक पंधरा मिनटं जास्त म्हणजे खूप झाले.
तर होतंय की नाही काय माहिती, कारण सकाळपासून नेटवर्क मोबाईलला कसलंच नाही, कारण एकही व्हिडिओ वगैरे इंस्टाग्राम नाही चालत, फेसबुक नाही चालत, व्हॉट्सॲप नाही चालत आणि विशेष म्हणजे कॉलही चालत नाही तर, कारण सकाळपासून कॉलही लागत नाही. तर तर हे नुसतं आमच्याच भागामध्ये नाही, जे आता समजा जे आमचे जवळपासचे नातेवाईक वगैरे आहेत तर हे आमच्या पूर्ण पाथर्डी तालुक्यामध्येच आज नेटवर्कचा पण जरा प्रो प्रॉब्लेमच आहे जिओचा. बाकीच्यांचा आहे की नाही काय माहीत, कारण आमचे सगळे जिओचेच कार्ड आहेत तेवढ्यांचे. तर काय माहिती काय होतं आहे ती. तर चला ठीक आहे, आहे का तुमच्याकडे पाऊस? आमच्याकडे तर भरपूर झाला आहे, तुमच्याकडे कसा आहे नक्कीच सांगा. भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, घ्या काळजी तुमची पण.